महायुतीने उद्योगपतींचे कर्ज माफ, शेतकरी मात्र कर्जाच्या ओझ्यात – नितीन बानगुडे पाटील. चंदगडमधून शेतकरी कर्जमुक्ती दिंडीला प्रारंभ, शेतकरी कर्जमुक्तीसाठी रान उठवण्याचा निर्धार.
चंदगड येथील रवळनाथ मंदिरातून शिवसेनेच्या वतीनं शेतकरी कर्जमुक्ती दिंडीला उत्स्फूर्त प्रतिसादासह प्रारंभ झाला. प्रमुख मागणी सरसकट कर्जमाफीची आणि सातबारा कोरा करण्याची होती. उद्घाटन प्रसंगी शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील यांनी महायुती सरकारवर तीव्र टीका करत महायुतीने बड्या उद्योगपतींची कर्ज माफ केली, मात्र जगाच्या पोशिंद्याकडे पाठ फिरवली. जोपर्यंत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होत नाही तोपर्यंत शिवसेना मागं हटणार नाही असा इशारा दिला. बानगुडे पाटील म्हणाले, शेतकरी नावापुरता राजा राहिलाय. निवडणुकीच्या वेळीच तो राजा होतो, अन्यथा सरकारकडून दुर्लक्षच होतं. खतं, बियाणं, इंधनं, यंत्रांचे दर वाढले, पण शेतीमालाचे भाव कवडीमोलाचे राहिले. नैसर्गिक संकटांनी त्रस्त शेतकऱ्यांना दररोजच्या आत्महत्यांच्या आकड्यांनी वेदना वाढवल्यात. कार्यक्रमाला संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर, उपनेते संजय पवार, जिल्हाप्रमुख प्राध्यापक सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख संभाजी पाटील, सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, तालुका प्रमुख दिलीप माने आदी मान्यवर उपस्थित होते. दुधवडकर यांनी कृषीमंत्री सभागृहात चर्चा सुरू असताना मोबाईलवर रमी खेळताना ही राज्याची शोकांतिका अशी टीका केली. विजय देवणे यांनी सरकारला अदानी अंबानींचे सरकार संबोधून शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे सरकारचं दुर्लक्ष असल्याचा आरोप केला. प्राध्यापक सुनील शिंत्रे यांनी शेतकऱ्यांच्या नरडीवर पाय ठेवून उद्योग करणाऱ्या सरकारला ही दिंडी जाग आणेल असा इशारा दिला. प्रारंभी रवळनाथ मंदिरात दिंडी रथाचं पूजन करून देवतेस कर्जमुक्तीची सद्बुद्धी देण्याची प्रार्थना करण्यात आली. नंतर दिंडी शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आली. यावेळी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, युवासेना, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. सूत्रसंचालन तालुका प्रमुख दिलीप माने यांनी केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.